तुम्हा आम्हा सर्वांचं दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करतो. उद्याच्या 5 तारखेला होऊ घातलेल्या सह्याद्री साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं आज आपण या PD Patil पॅनेलचा प्रचार शुभारंभ आज या ठिकाणी संपन्न होत आहे. या सभेसाठी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, आपल्या PD Patil पॅनेलचे प्रमुख सन्माननीय माजी आमदार बाळासाहेबजी पाटील साहेब, सभेचे अध्यक्ष आमच्या देवस्थान कमिटीचे सदस्य आप्पासाहेब खंडाईत आणि सन्मान्य व्यासपीठ उपस्थित सर्व या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे सुज्ञ सभासद बंधू आणि भगिनी, मी भाषण जास्त करणार नाही. अध्यक्ष या नात्यानं साहेबांनी मला सूचना केली की तुम्ही आपल्या PD Patil पॅनेलच्या उमेदवारांची ओळख करून द्या. सह्याद्री साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या PD Patil पॅनेलचे संचालक मंडळ उमेदवार कराड गट क्रमांक 1 मधून सन्माननीय माजी आमदार पाटील बाळासाहेब उर्फ शामराव पांडुरंग कराड, कराड गट क्रमांक 1 मधून दुसरे आपले उमेदवार पाटील अण्णासाहेब रामराव तांबवे, तळबीड गट क्रमांक 2 मधून माने सुरेशराव नानासाहेब चरेगाव, तळबीड गट क्रमांक 2 मधून आपले दुसरे उमेदवार साळवे संभाजी शंकर मुंडे, तसेच उमरज गट क्रमांक 3 गोरे संजय बापूसो पाली, तसेच गट क्रमांक उमरज 3 चे उमेदवार जाधव जयंत धनाजी उमरज, तसेच आपले गट क्रमांक 3 चे तिसरे उमेदवार निकम विजय दादासो इंदोली, कोपर्डे हवेली गट क्रमांक 4 मधून जगदाळे सुनील ज्ञानदेव शिरवडे, तसेच दुसरे उमेदवार चव्हाण नेताजी रामचंद्र कोपर्डे हवेली, तसेच तिसरे उमेदवार पाटील राजेंद्र भगवान पार्ले. या ठिकाणी मसूर गट क्रमांक मधून सन्मान्य जाधव अरविंद निवृत्ती पाडळी, तसेच आपले मसूर गट क्रमांक 5 मधून दुसरे उमेदवार चव्हाण राजेंद्र रामराव कालगाव, तसेच आपले तिसरे उमेदवार घारगे संतोष सिदोजीराव राहणार वडगाव जयराम स्वामी, तसेच वाटार किरोली गट क्रमांक 6 मधून भोसले पाटील कांतीलाल बाजीराव राहणार तारगाव, तसेच दुसरे उमेदवार माने रमेश जयसिंग राहणार रहिमतपूर.
तसेच आपले तिसरे उमेदवार निकम राहुल शिवाजी, राहणार जयपूर. अनुसूचित जाती जमातीचे आपले उमेदवार लादे दीपक मानसिंग गोवारे. महिला राखीव मतदारसंघातून सौभाग्यवती गायकवाड लक्ष्मी संभाजीराव, राहणार वाठार तिरोली. तसेच दुसऱ्या महिला उमेदवार सौभाग्यवती पवार सिंधुताई बाजीराव, राहणार वाघाव. तसेच इतर मागास प्रवर्गातून कुंभार संजय दत्तात्रय, राहणार नांदगाव. आणि भटक्या विमुक्त जाती जमातीमधून शिरतोडे दिनकर शंकर, राहणार मसूर. हे सर्व आपले PD Patil पॅनेलचे सर्व सन्माननीय उमेदवार या ठिकाणी आहेत. मी अधिक न बोलता एवढंच सांगतो की एक किस्सा सांगतो. परवा दिवशी आमच्या वडगावमध्ये एक सभा झाली आणि पंत बापू आमच्या जवळजवळ 90 वय असेल, संजयराव बरोबर का? साहेब त्या सभेला होते. साहेबांनी त्या सभेमध्ये असताना पंत बापूंनी भाषण केलं. आज स्वर्गीय चव्हाण साहेबांच्यावर, स्वर्गीय PD Patil साहेबांच्यावर काम केलेले आमचे पंत बापूंनी एक किस्सा सांगितला की सह्याद्री साखर कारखान्याची संकल्पना स्वर्गीय चव्हाण साहेबांनी मांडली आणि स्वर्गीय कराड तालुक्याचे आदरणीय नेते PD Patil साहेबांनी हे रोपटं लावलं आणि रोपटाचा वटवृक्ष झाला. आज जवळजवळ 4 ते 5 कार्यक्षेत्रात असणारा हा सह्याद्री साखर कारखाना हा सर्व सभासदांच्या हितासाठी जोपासलेला कारखाना आहे. आणि त्यांनी जाता जाता एक गोष्ट सांगितली, ती फार महत्वाची आहे की पूर्वी कराडला एक सभा झाली आणि सभेमध्ये स्वर्गीय PD Patil साहेबांनी एक किस्सा सांगितला की देशाच्या हिमालयाच्या संरक्षणासाठी आदरणीय स्वर्गीय चव्हाण साहेब त्या ठिकाणी गेले संरक्षण मंत्री म्हणून, हिमालयाच्या रक्षणाला आमचा सह्याद्री धावला. मी आपल्याला एवढंच विनंती करतो की या सह्याद्रीच्या रक्षणाला सर्व सुज्ञ सभासदांनी आपण PD Patil पॅनेलच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं. कबशी या चिन्हापुढे शिक्का मारायचा आहे. जाता जाता एवढंच सांगतो की आपल्याला एकूण 10 मतपत्रिका मिळणार आहेत. प्रत्येक गटाची एक एक पत्रिका, जनरल मधले असणाऱ्या 6 पत्रिका पांढऱ्या रंगाच्या मिळणार आहेत. त्या प्रत्येक गटावर कबशी चिन्ह बघायचं आणि पहिल्या 6 पत्रिकेवर आपल्याला 16 मतं कबशीवर द्यायचे, शिक्का उठवायचे. नंतर आपल्याला इतर कॅटेगरीच्या पत्रिका मिळतील, त्याच्यामध्ये अनुसूचित जाती जमातीची पत्रिका निळ्या रंगाची आहे, तिथं कबशीवर एकच शिक्का मारायचा. नंतरच्या महिला राखीव मतदारसंघामध्ये गुलाबी रंगाची पत्रिका आहे, तिथं 2 आपल्या महिला उमेदवार आहेत, तिथं 2 शिक्के कबशीवर मारायचे. नंतर ओबीसी इतर मागास वर्गाची हिरव्या रंगाची पत्रिका आहे, तिथं आपण त्या ठिकाणी एकच शिक्का कबशीवर मारायचा आहे, ती हिरव्या रंगाची पत्रिका असेल. आणि नंतर NT भटक्या विमुक्तीची पिवळ्या रंगाची पत्रिका आहे, तिथं एकच कबशी शिक्का मारून अशी 21 मतं न चुकता आपण सर्व सुज्ञ सभासद आहे. मी आपल्याला विनंती करतो, विजय हा आपला निश्चित आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी काल काही वक्तव्य झाली त्याच्यावर मी बोलणार नाही, पण एवढंच सांगतो, या तारळी धरणासाठी आदरणीय आपले नेते पवार साहेबांनी या ठिकाणी जे योगदान दिलं, त्या योगदानाचं खऱ्या अर्थानं फलित इथं बसलेले आपले नेते आमदार बाळासाहेब पाटील साहेबांना जातं की त्यांच्या माध्यमातून या तारळी धरणाला 400 कोटी मिळाले, म्हणून आजही तुम्ही आम्ही सर्वजण स्वप्न बघतो. आणि इथं येऊन कुणीतरी वावड्या उठवायच्या तर कृपा करून मूळ शोधा आणि मूळ शोधून आपण कशामध्ये होतो आणि कुठं आलो हे एवढं जाणून घेऊन उद्याच्या 5 तारखेला आपण मतदान करावं एवढीच विनंती करतो. मी माझे थोडक्यात दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.